शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7530 रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7550 रुपयांचा एक भाव सेलूमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे, त्यामध्ये 7555 रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे सेलूची चौथी पावती आहे, त्यामध्ये 7570 रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे सेलूची पाचवी पावती आहे, त्यामध्ये 7580 रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव सेलूमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कापसाचे खरे बाजारभाव माहीत होतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.